हॅलो हॅलो, नमस्कार, सुस्वागतम आणि धन्यवाद. प्रथमतः आई कुलस्वामिनी रंगदेवता स्थानदेवता ग्रामदेवतेला साष्टांग नमस्कार करू. आज या निसर्गरम्य अशा या फणस गावामध्ये सालाबादप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुद्धा श्रीदेव रवळनाथाचा हा 11वा वर्धापन दिन सोहळा या ग्रामस्थांच्या वतीने, या फणस गावातील ग्रामस्थांच्या वतीनं एकजुटीनं एक मतानं हे बाळगोपाळ एकत्रितपणाने एकत्रित येऊन हा भव्य दिव्य हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटामध्ये आयोजित पार पडत आहे. आणि आज या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं त्या रवळनाथाचं महापूजन, भव्य दिव्य असं हे सुशोभीकरण आणि त्याच प्रित्यर्थ त्या भगवंताची नामस्मरण रूपी सेवा करण्यासाठी या ठिकाणी हा आमने सामने भजनांचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित करून मी स्वतः प्रवीण गोपाळ सुतार, मुक्काम पोस्ट पुरळ, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आज मला पकवाज साथ करतोय तो माझा बंधुराज कुमार रितेश पांचाळ, त्याचप्रमाणे डागा तबला साथ करतोय तो माझा मित्र कौशिक मुळम आणि माझी सर्व कोरस मंडळी. आणि त्याचप्रमाणे आज माझ्या जोडीला लाभलेले बुवा एक रत्नागिरी जिल्ह्याचं रत्न, फुणगूस गावाची शान, सन्माननीय गौरव पांचाळ बुवा, गोडगळा, पहाडी आवाज, ज्यांच्या गळ्यामध्ये साक्षात सरस्वती नांदते असे माझे परममित्र गौरव पांचाळ बुवा, त्यांना पकवाज साथ करतायत ते माझ्या राजापूर तालुक्याचं रत्न, ज्यांनी भजन क्षेत्रामध्ये अनेक नामवंत भजनी बुवा घडवले आणि ज्यांनी पांचाळ बुवांचं स्वर्गीयवासी भजन महर्षी परशुराम पांचाळ बुवांचं नाव अजूनपर्यंत अजरामर ठेवलं, जिवंत ठेवलं, असे मला गुरुस्थानी असणारे संतोषजी शिरशेकर बुवा यांचे पुतण्या अजित शिरशेकर. त्याचप्रमाणे आमचे परममित्र गुहागर तालुक्याची शान आमचे साटले बंधू आणि सर्व त्यांची कोरस मंडळी, आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी या भगवंताची नामस्मरण रूपी सेवा करण्यासाठी सुवर्ण संधी लाभून दिलात, त्याबद्दल मी या ठिकाणी या फणस गावातील ग्रामस्थांचे लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व मानकरी, सर्व फणस गावातील ग्रामस्थ मंडळी आणि उत्सव कमिटी या सर्वांचे मी विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे भाजपा पडेल मंडळाचे अध्यक्ष आदरणीय महेश उर्फ बंड्या नारकर साहेब यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे ज्यांनी मला फोनद्वारे संपर्क साधला या कार्यक्रमासाठी ते माझे मार्गदर्शक आणि या मंदिराचे पुजारी आदरणीय संतोषजी गुरव साहेब यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे या मायबाप रसिकजनांमध्ये कोण पखवाजवादक असतील, भजनी बुवा असतील, नाट्यकर्मी असतील, अनेक कलांमध्ये जे पारंगत आहेत ते सर्व कलाकारांच्या चरणाशी पुनश्च एकदा नतमस्तक होतोय. आणि ते जमलेल्या भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून माझी ग्रामदेवता आई पावणाई गुरुवांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून रवळनाथाच्या चरणी साकडं घालून गणपती गजाननाच्या चरणी लीन होऊन माझी गुरु माऊली अजित मळंबोयांच्या चरणाशी साष्टांग नमस्कार करतोय. विद्येची देवता सरस्वती मातेच्या चरणी लीन होऊन येथे जमलेल्या तुमच्या आमच्या आणि बुवांच्या सुद्धा मातृपितृदेवतांना साष्टांग नमस्कार करतोय आणि आमने सामने बारीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, सफेद. धन्यवाद. सुंदर प्रकारे साऊंड जरा माईकचं बघा, सगळं गेम तुमच्यावरच आहे. काय होता कळत नाही. मगातपर्यंत चांगला वाजत होता, कोणाची तरी नजर लागली आहे. काय बाबा. हॅलो, असू दे. सुंदर या ठिकाणी हा जनता जनार्दन मायबाप रसिकजन आणि फणसगाव म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी डोळ्यासमोर येतं आपलं हे रवळनाथाचं पवित्र स्थान. आणि आज भव्य दिव्य हा 11वा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहाने पार पडतोय. व या ठिकाणी आल्याच्या नंतर एक समाधान वाटलं व मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर जे मंदिरातलं जे पावित्र्य आहे व बरोबर एक प्रसन्नता, मनाला मिळणारी प्रसन्नता, मंदिराचं उत्कृष्ट प्रकारे हे बांधकाम, कलाकृती सुंदर पाहिल्याच्या नंतर वेगळाच मिळणारा मनाला आनंद आणि खरंच सलाम करतोय. या ठिकाणी बुवा एंट्री मारतेवेळीच, या मंदिरामध्ये प्रवेश करतेवेळी जी रांगोळी जी काढली आहे, सुंदर सलाम करतोय. एकदा त्या रांगोळी काढण्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत माझी. सुंदर बुवा एक हुबेहूब ह्या मंदिराचं जे चित्रीकरण केलेलं आहे त्या ठिकाणी, त्या कलाकाराला खरंच कलाकाराला आपला सलाम आहे. सुंदर प्रकारे कलाकृती आहे आणि अशीच तो रवळनाथ उत्तरोत्तर त्यांची कला पारंगत ठेवू देत अशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांच्या मंडळाची उठाबस करण्याची जी व्यवस्था या आयोजकांनी केली, खरंच जो मान सन्मान दिला त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचे धन्यवाद देतोय. आणि या ठिकाणी भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय, कारण आज शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या ठिकाणी मगाशी सुंदर प्रकारे सीन दाखवले छत्रपती शिवाजी महाराजांचे, अफजल खानाचा वध दाखवला.
आणि हेच कुठेतरी शिकलं पाहिजे, हेच कुठेतरी आचरणात आलं पाहिजे. आणि आजच्या तरुण पिढीला, नवीन पिढीला हे आपल्याला समजलं पाहिजे की आज आपण भजन पूजन कीर्तन नामस्मरण जे करतोय ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज नसतात ना, सूर्यनारायण जर उगवले नसते तर हा आकाशाचा रंग समजला नसता, आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर हा हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हा अर्थच समजला नसता बुवा. छत्रपती शिवाजी महाराज आज माझ्या माता भगिनींच्या कपाळावरचं ठसठशीत कुंकू, मंदिरातील देव, मंदिरावरचे कळस आणि आपल्या अंगणातील तुळस आणि आपण ताट मानेने भजन पूजन कीर्तन जे करतोय ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. लक्षात घ्या. या ठिकाणी सुंदर प्रकारे साऊंड आहे, साऊंडवाल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन देत. सुंदर साऊंड सिस्टीम आहे. सॉरी तुम्हाला त्रास आम्ही देतोय, काय विलाज नाही, सातत्याने कार्यक्रम असल्यामुळे सांभाळून घ्या, थोडा आवाजही बसलेला आहे. या ठिकाणी नियमावलीच्या मायबाप रसिकजन, प्रथमच तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की आज भजन मंडळाने प्रत्येक ठिकाणी मिटिंग घेऊन, तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये मिटिंग घेऊन नियमावली काढले की भजन रूपावली प्रार्थना, भजन रूपावली ही सलग व्हायला पाहिजे. समोरच्या बुवाला अरे तुरे सुद्धा करायचं नाही, अवजाव करूनच बारी करायची. आणि वाईट काय भजनामध्ये नसता का म्हणे, आम्ही दोन्ही बुवा 100% विदाऊट गुरुचे बनावट केले तर नक्कीच नाही. पण आजपर्यंत तुम्ही जर बघला असाल, यूट्यूब जर चेक केला असाल तर गौरव पांचाळ, प्रवीण सुतार एकमेकांना वाईट कधी बोलताना दिसणार नाही आणि दिसणारही नाही. आणि त्या रवळनाथाने आम्हाला दोन्ही बुवांना अशी बुद्धी देऊ नये अशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतोय. या ठिकाणी माता भगिनी मोठ्या उत्साहाने उपस्थित आहेत. एकदा त्या माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. आवशीने जरा वाईट जरा पुढे येऊन बसला असता तर जरा बरा वाटला असता, लय लांब बसला. काय आज सरकारने एवढी चांगली सुविधा तुमच्यासाठी सोय केला ना, पण एवढ्या लांब बसलास तुम्ही आज. हा माहिती पोरग्या काय ढवळतात बघा आधी. हॅलो, हा बंद करा मॉनिटर, बंद आहे, बंद करा. त्याचा बाहेरचा आवाज जास्त द्यावा.
सारे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सावळ्या विठ्ठला,
सावळ्या विठ्ठला,
रेणुका माता,
रेणुका माता,
गणपती लंबोदरा,
गणपती लंबोदरा,
महादेव शंभो,
महादेव शंभो,
परब्रह्म तो महाविष्णू,
परब्रह्म तो महाविष्णू,
धरणी माता,
धरणी माता,
नीलवर्ण कृष्ण भगवान,
नीलवर्ण कृष्ण भगवान,
नमन तुम्हा.
साष्टांग नमन तुम्हा, साष्टांग नमन तुम्हा, साष्टांग नमन तुम्हा.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गणपती गजानन कालिकाई माते तुझा आई पावनाई पूर्वाई श्रीदेव महापुरुष आई कुलस्वामिनी श्रीदेव रवळनाथ सत्यनारायण श्रीदेव विश्वकर्मा श्रीदेव कुणकेश्वर श्रीदेव रामेश्वर आरेश्वर गांगेश्वर लिंगेश्वर गंभीरेश्वर वीरेश्वर नागेश्वर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ बजरंग. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य गणपत पांचाळ, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य अजित मुळम, श्रीराम समर्थ.
महाराज.